ही पंचवीस नोव्हेंबर एकोणीसशे एकोणपन्नासला जेव्हा डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी या देशाला संविधान दिलं होतं त्यावेळेस त्यांनी संसदेत एक भाषण केलं होतं आणि त्या भाषणामध्येच त्यांनी या देशाला भविष्यामध्ये येणारे जे काही धोके आहेत त्याबद्दल त्यांनी तीन मुद्दे अगदी क्रिस्टल क्लिअर सांगितले होते, की मी तुम्हाला वाचून दाखवतो. लोकशाहीचा उपयोग हा व्यक्तिपूजेसाठी करू नका, कुठल्याही नेत्याला ने देव मानू नका, कारण की लोकांनी त्यांच्या विवेकबुद्धीचा वापर करावा पाहिजे. दुसरं त्यांनी सांगितलं होतं की जर आपण जुने सामाजिक रूढी, जातीभेद आणि अन्याय टिकवला तर स्वतंत्र पुन्हा धोक्यात येऊ शकतो. हे इशारे त्यांनी अगदी अगोदरच दिले होते आणि सध्याच्या परिस्थितीमध्ये आपल्याला आपल्या देशामध्ये हे होताना दिसत आहे. जातीवाद त्याचप्रमाणे इतर धोके आपल्याला बाबासाहेबांनी एकोणीसशे एकोणपन्नास मध्ये जेव्हा संसदेमध्ये जे संविधान दिलं त्यावेळेस आपल्याला त्यांनी ते इशारे दिले होते आणि आत्ताची परिस्थिती लक्षात घेत त्यानंतर सव्वीस जानेवारी एकोणीसशे पन्नासला आपण ते संविधान लागू सुद्धा झालं. याच सगळ्या गोष्टीला सामोरे ठेवून येणाऱ्या पंचवीस नोव्हेंबर दोन हजार पंचवीसला शिवाजी पार्क येथे एक भव्य अशी सभा होणार आहे आणि त्या सभेमध्ये स्वतः श्रद्धेय बाळासाहेब आंबेडकर जे आहेत ते फुले शाहू आंबेडकरी चळवळीमध्ये जे आहेत तिथे सगळे उपस्थित राहणार आहेत, त्याला सगळ्यांना मार्गदर्शन करणार आहेत. दोन हजार तेवीसला सुद्धा अशी एक सभा शिवाजी पार्क इथे झाली होती, त्याच्यामध्ये एक लाखहून अधिक लोक त्या सभेमध्ये उपस्थित होते. यावर्षी जी सभा होणार आहे ती अधिक मोठ्या संख्येने तिथे फुले शाहू आंबेडकरी चळवळीतले कार्यकर्ते, समविचारी संघटना या सगळ्या तिथे उपस्थित राहणार आहेत. या सभे सभेमध्ये आम्ही जास्तीत जास्त संविधान आणि संविधानाला मानणारे या सगळ्या विषयांना घेऊन सगळे उपस्थित राहणार आहोत. सध्या बाळासाहेब आंबेडकर त्या दिवशी खूप महत्वाच्या काही सूचनाही करणार आहेत. या सगळ्या विषयांना घेऊन येणाऱ्या पंचवीस नोव्हेंबरला शिवाजी पार्क येथे एक भव्य दिव्य अशी सभा होणार आहे आणि या सभेला आपण सर्वांनी उपस्थित राहावा अशी मी वंचित बहुजन आघाडी मुंबई प्रदेशच्या वतीने आपल्याला आमंत्रित करतो.
या सभेसाठी कोणी येणार आहे का देशभरात? गेल्या वेळेस जसं राहुल गांधींना तुम्ही निमंत्रण पाठवलं होतं.
आम्ही नेहमीच समविचारी पक्ष, समविचारी संघटना यांना आमंत्रित करतो, पण तेच अनुपस्थित राहतात. या यावर्षी सुद्धा आम्ही त्यांना आमंत्रित करणार आहोत.
राहुल गांधी यांचं महाराष्ट्रातले काही नेते उपस्थित राहतील म्हणून महाविकास आघाडीमध्ये
सर, आता आमंत्रण देणं आमचं काम आहे, त्यांना हा नक्कीच आम्ही आमच्यातर्फे आमंत्रण देणार आहोत,
त्यांना उद्धव ठाकरे.
पण आम्ही आमंत्रण त्यांना पाठवतो. येस, कारण की संविधानासंदर्भात सभा आहे आणि पंचवीस नोव्हेंबरला म्हणजे पूर्वसंध्येला ज्या काही गोष्टी बाबासाहेबांना अनुभवल्या होत्या त्या आंबेडकर कुटुंब तिथे मांडतं आणि बऱ्यापैकी लोक ते ऐकायला तिथे येत असतात.
लास्ट टाइम उद्धव ठाकरे और राहुल गांधी को इन्विटेशन दिया था, लेकिन दोनों में से कोई आया नहीं था.
उनको शायद इसमें आके बात करने के लिए नहीं, क्योंकि उनके ऊपर भी कुछ प्रेशर्स होंगे आर एस एस बी जे पी के, क्योंकि वही उनकी एक्चुअली बी टीम है. ज्यादा उस पर नहीं बोलूंगा क्योंकि आज मैं पच्चीस नवंबर के बारे में बोलने के लिए यहाँ बैठा हूँ.
ही निवडणुकीची तयारी आहे का तुमची तयारी?
असं काही नाही, पण आता बघा दोन हजार तेवीसला सुद्धा आम्ही सन्मान सभा घेतली होती. तो आमचा नरेटिव्ह होता संविधानाला घेऊन मुंबईभरात नाही तर महाराष्ट्रभरात बाळासाहेबांनी त्यावेळेस सभा केल्या होत्या. आणि मग शिवाजी पार्क इथे नगर विकास खाता हे सगळं परमिशन घेऊन आम्ही दोन हजार तेवीसला सुद्धा केली होती. चोवीसला आमची ती सभा राहून गेली होती कारण की निवडणुकीचा काळ होता. असं नव्हतं की आम्ही त्यांना अर्ज केला नव्हता, आम्ही परवानगीसाठी अर्ज सुद्धा चोवीस मध्ये केला होता, पण निवडणुकीच्या कारणामुळे नगर विकास खात्याकडनं आम्हाला त्याची काही परवानगी वगैरे आली नाही.
तुमच्या पक्षाने काही दिवसांपूर्वी जाहीर केलं होतं की आम्ही स्थानिक स्वराज्य संस्थामध्ये युती करणार भाजप आणि मित्र पक्षाला. त्या संदर्भात तुमची काही बोलणी सुरू आहे का? काय मुंबईमध्ये काय परिस्थिती आहे?
सर, आता मी तुम्हाला सांगतो की श्रद्धेय बाळासाहेब आंबेडकर यांनी पत्रकार परिषदेमध्ये सुद्धा आणि ओपन त्यांच्या सभेमध्ये सांगितलं की भाजप आणि त्यांचा मित्र पक्ष सोडून आम्ही सर्वांशी युती करायला तयार, पण अजूनपर्यंत त्यांच्याकडूनच काय प्रस्ताव आला ना तर काय बोलणार,
काँग्रेसकडून काही प्रस्ताव आले का?
प्रस्ताव तरी अजूनपर्यंत कुठला आलेला नाही त्यांच्याकडे.
आपण ते
आम्ही जर ओपन मध्ये त्यांना पत्रकारांच्या समोर सांगितलेलं आहे, त्याच्यानंतर आमच्या सभेतून बाळासाहेब अंजलीताईंनी सांगितलेलं आहे की भाजप आणि त्यांच्या मित्रपक्षांना सोडून आम्ही सगळ्यांची युती करायला तयार या महापालिकेत. आहे काय प्रश्न? आम्ही संविधान सन्मान महासभेचे जे पोस्टर आहे ते सुद्धा आज डिक्लेअर करतोय. ठीक आहे. भारतीय संविधानाचा, भारतीय संविधानाचा, भारतीय घटनेचे एकमेव शिल्पकार परमपूज्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, भारतीय संविधानाचा,
आमचा स्वाभिमान, आमचा स्वाभिमान,
भारतीय संविधान
वंचित बहुजन आघाडीचा
विजय,
ॲडव्होकेट बाळासाहेब आंबेडकर आगे बढ़ो.
हम तुम्हारे साथ हैं.
एक एक एक.